समाजाला पाणी सोडावं लागेल.
म्हणजेच याचा अर्थ आता जे जरांगेंचा जो दावा होता की मधी मा मातृसत्ताक पद्धतीने आम्हाला ते दिलं जावं, ते शासनाने फेटाळलं, कारण कायदाच तसं नाही मुळात. हे झालं. मग आता त्यांनी सगळे शौर्य शब्दाचा आग्रह धरला, तर या शब्द समावेश केल्याने खरंच आरक्षण मिळणार आहे का? मुळात जे चोपन्न लाख नोंदी सापडल्या म्हणतात ते खरंच सगळे चोपन्न लाख तेवढे मिळणार आहे?
नाही, मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे की अगदी पहिला आयोग, मी सांगितलं तसं कालेलकर आयोग, मंडल आयोग, कुणबी शब्द होता. तर विदर्भात नव्वद टक्के हे कुणबी आहेत.
हो
ते पण गंमत आहे, तिथं बेचाळीस पोट जाती आहेत.
हो
म्हणजे किरमिरे नावाच्या एका लेखकांनी त्याच्यावर पूर्ण अभ्यास केलाय. म्हणजे कसं तिरळे कुणबी, बावणे कुणबी, घाटोळे कुणबी हे मुख्यतः कुठे आहेत?
हो
चंद्रपूर, गडचिरोली ह्या आदिवासी भागामध्ये यांचा मोठा पट्टा आहे.
हे मूळ कुणबी जाते बेसिकली.
हे मूळ कुणबी जात. आता त्याच्यात गंमत अशी आहे की खानदेशामध्ये ऐंशी टक्के लोक आहेत, कोकणामध्ये पण मोठ्या प्रमाणात कुणबी आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठाचा निर्णय आला आणि त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात कुणबी, म्हणजे चोपन्न लोक लाख जे सांगितला जातो तो संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. नव्याने मराठवाड्यात जी मागणी झाली होती त्याच्यातनं साधारणपणे असं मानण्यात येतं की अठ्ठावीस हजारच कुणबी सापडलेले आहेत, परंतु ते मला असं वाटतं की ते स्थलांतरित आहेत, नोकरी उद्योग व्यवसाय निमित्त विदर्भ खानदेशातले लोक त्यांनाच मिळालेले. तर तो जो विषय आहे मराठा कुणबी कुणबी मराठाचा, त्याच्यातलं काही स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. कारण मराठा हा शब्द समूहवाचक आहे म्हणून राष्ट्रगीतात येतो. पंजाब, सिंध, गुजरात आणि मराठा प्रदेशवाचक शब्द, आणि मराठा ही जात पण आहे आणि ही जात पण असल्यामुळं त्याच्या पुढं कुणबी कसं आलं तर कुणबी परत जात आहे आणि कुणबी हा व्यवसाय आहे शेती म्हणून.
एक्झॅक्टली.
जसं कुंभार आहे, जसं लोहार आहे, जसं शिंपी आहे, जसं परीट आहे, सुतार आहे, तसंच कुणबी ही बारा बलुत्यातली एक जात आहे. तर मराठा समाजाचे लोक शेती करायचे, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या पुढं कुणबी सुद्धा नोंदी झाल्या. आता त्या ब्रिटिश काळामध्ये आरक्षण काही नजरेसमोर नव्हतं. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीस त्या काळामध्ये पाच वेळा जातीनीय जनगणना झालेली आहे सगळ्यांचीच, जी की आज एस सी आणि एस टीची होतीच, कारण त्यांना आरक्षण मिळते घटनात्मक.
हो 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 हो.
पण आता लक्षात घेतलं पाहिजे की कुणबी जात आणि व्यवसाय, मराठा समूह आणि जात असा हा सगळा गोंधळ आहे. त्यामुळे सरसकट सिद्ध करणं खूप अडचणीचं आहे. फक्त नशीबवान तेच लोक आहे की ज्यांची जात मराठा राहिली आणि व्यवसाय कुणबी लागला त्यांना मराठा कुणबीचा लाभ मिळतो.
मग आता जे निव्वळ मराठे आहेत त्यांना हे नवीन जी आर मुळे खरंच आरक्षण मिळणार आहे?
नाही, नवीन अध्यादेशामुळं मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्यांना ईडब्ल्यू एसचा पर्याय खुला आहे, कारण मराठा नाही तो होताच आहेच, परंतु मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न नारायण राणे समितीने केला, तो टिकला नाही हायकोर्टामध्ये.
तो तर यापूर्वी होता ना.
मारुती गायकवाडांनी एक हजार त्रेसष्ट पानाचा अहवाल दिला, परंतु तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही. त्याचं कारण खूप चांगलं आहे, कारण सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय की पहिला जो आयोग होता एकोणीसशे पंचावन्नचा कालेलकर आयोग आणि दुसरा मंडल आयोग एकोणीसशे ऐंशीचा, दोन्हीमध्येही मराठा समाजाचा समावेश नव्हता. देश पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतोय आणि प्रगतीकडे चाललंय, त्यावेळेस पुढारलेला समाज मागासलेला जे आपल्याला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो याच्याबद्दल आक्षेप नोंदवले गेलेले आहेत की नाही.
रिव्हर्स प्रक्रिया कशी होणार मुळात?
आता काय खरं सांगू का की आपल्याकडे मूळ समस्या काय आहे? बेरोजगार ही मूळ समस्या आहे. देशामध्ये केंद्र सरकारने जाहीर केलं की चाळीस टक्के तरुण बेरोजगारी, शिकलेले आहेत पण नोकरी नाही, रोजगार नाही. दुसरं, खाजगीकरण आपल्याकडे आल्यानंतर शिक्षण प्रचंड महागलेलं आहे. म्हणजे पीजी टू केजी म्हणजे लहान मुलांच्या प्रवेशापासून डोनेशन पासून इंग्लिश मिडियमला आपल्याला डोनेशन पण द्यावं लागतं, फीज जास्त आहे. म्हणजे आपण जर अभ्यास केला तर सरकारी कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये फी जे आहे त्याच्या पाचपट खाजगीमध्ये आणि शिवाय डोनेशन द्यावं लागतं, त्यामुळे शिक्षण परवडत नाही. खरी मागणी आत्ताच्या काळामध्ये अपेक्षित ही होती की खाजगी शिक्षण संस्था आणि सरकारी संस्था याच्यातलं फी स्ट्रक्चर सारखं असलं पाहिजे. आता नेमकी समस्या काय?
आता उलट झाले, खाजगी विद्यापीठात आता शिष्यवृत्तीच बंद करून टाकली. नवीन विधेयक आले गेल्या अधिवेशनात मंजूर करून घेतलंय, याच्याकडे कोणीच काही बघत नाही. मूळ जिथं सगळ्यात मोठं हे झालं ते कोणी बघत पण नाही, कोणाला माहित पण नाही.
नाही नाही खरं सांगायचं शिक्षण आणि आरोग्य हे सेवा आहे आपल्याकडे या देशामध्ये, म्हणजे घटनेच्या तरतुदीप्रमाणे हे सेवामध्ये. पण आता आपण हे व्यापार करतो, म्हणजे शिक्षण हा धंदा झालेला आहे. एकेकाळ आपल्याकडे शिक्षणाच्या जे काही लोकांनी निर्माण केलं त्यांना शिक्षण महर्षी म्हटलं जातं, आता शिक्षण सम्राट म्हटलं जातं. या शब्दामध्ये सगळं अधोरेखित होतं. मला तुम्हाला नम्रपणे सांगायचंय की जर सरकारला खरंच इच्छा असेल तर शिक्षणाचं बजेट वाढवलं पाहिजे. खाजगी ज्या कॉलेजेस आहेत त्यातले ऐंशी टक्के कॉलेजेस विकायला आहेत, कारण ते परवडत नाही, कारण साठच टक्के इनटेक आहे, फीचं स्ट्रक्चर पाचपट जास्त आहे, त्यामुळं मुलं तिथं कॉलेजला येत नाही, म्हणजे चाळीस टक्के जागा मोकळ्या राहतात.
नाही, आपण हा प्रश्न थोडं नंतर घेऊ. आज मुद्दा आरक्षणाचा आहे. सरकारने आज जे आश्वासन दिलं ते खरंच तुम्ही म्हणता हे पॉसिबल नाही, मग ही शुद्ध फसवणूक नाही?
नाही नाही ही शंभर टक्के फसवणूक आहे. सरकार खरं बोलायला तयार नाही. मी गेली तीन चार महिने हे आंदोलन चालू असल्यापासून मी सांगायचा प्रयत्न करतोय की सरकार कुठल्याही कायद्याच्या कसोटीवर हे आरक्षण देऊ शकत नाही सरसकट आणि सगळ्या सोयऱ्यांना, कारण सुप्रीम कोर्टाचे पूर्वीचे जजमेंट्स तुम्ही जर बघितले, कारण कायद्याच्या कसोटीवर हे टिकत नाही. मला आपल्या नम्र सांग नम्रपणे सांगायचं, हे मायबाप सरकार आहे. लोकप्रिय निर्णय घेणे, लोकांच्या मागणीचा पाठपुरावा केला जातो, पाठपुरावा केल्यानंतर तो कायदा केला जातो, पण हे देश घटनेचा देश आहे. आपण आपल्याला स्वतःला कायदा लादून घेतलेला आहे. म्हणजे
मग हा सगळा गुलाल उधळला तो काय?
नाही नाही हे बघा, मला नेमकं माहीत नाहीये, परंतु आत्ता जे काही लोक आनंद साजरे करतात हा आनंद फार काळ टिकणार नाही, कारण कायदा बनवण्याचीच प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलं फार जटिल आहे आणि ते केल्यानंतर पण जी न्यायालयीन प्रक्रिया आहे तिच्यातनं पण आपल्याला निश्चित कळेल. पण आता आता निवडणुका आलेल्या आहेत, म्हणजे मला शुद्ध फसवणुकीबरोबरच राजकारण डोळ्यासमोर ठेवून घडलेली ही घटना दिसते. चार
म्हणजे कसं जरा विस्कटून सांगा, कोणी बोलणार नाही या विषयावर, पण दादा मला खात्री आहे, दादा निश्चितपणे सांगते, कारण समाजाची फसवणूक होऊ नये म्हणून आपण हे ओपनली बोलतो, बरोबर.
नाही, गेल्या वर्षाचं तुम्ही जर राजकारण बघितलं तर महाआघाडी सरकार होतं, शिवसेना मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार होतं. ते सरकार पडलं, एकनाथ शिंदे बाहेर पडले आणि ते बाहेर पडल्यानंतर भाजपनी त्यांनी सरकार स्थापन केलं. त्यावेळेस उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी एक नॅरेटिव्ह सेट केला होता, पन्नास खोके एकदम ओके. हा प्रचार इतका झाला होता की शेवटच्या मुलाला म्हणजे गणपतीमध्ये डेकोरेशन होतं, पन्नास खोकेने एकदम ओके. बैल पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर लिहिलं जात होतं पन्नास खोके, म्हणजे इतकं झालं होतं.
पण हे परसेप्शन अजितदादा सरकारमध्ये इन झाले, मला वाटतं बऱ्यापैकी डायल्यूट झालं.
नाही नाही, अजितदादांचं सुद्धा असं आहे की राष्ट्रवादीत पण फूट पाडलेली आहे. दुसरी गोष्ट कशी आहे की शिवसैनिकांना आणि मराठी समाजातल्या लोकांना मराठी अस्मिता असलेल्या शिवसेनेवर जो अन्याय झालाय, कारण उद्धव ठाकरेंना चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळालेलं नाही, तेच आता राष्ट्रवादी बरोबर पण घडणार आहे. म्हणजे पक्षाचं नाव आणि चिन्ह आदरणीय शरद पवार जे त्याचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्याबरोबर राहणार नाही. आता हे सगळं वातावरण राजकीय दृष्ट्या फायद्याचं नव्हतं. सर्वे जे येत होते ते आत्ताचं जे सरकार आहे युतीचं ते त्यांच्या विरोधात जाते सारखं लोकसभेला आणि विधानसभेला, आणि म्हणून फोडतोड आणि जोडचं राजकारण चाललं होतं. जसं हे आंदोलन सुरू झालं त्या दिवसापासून आजपर्यंत जर तुम्ही बघितलं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिमा उंचावलेली दिसते. त्यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये शिवाजी महाराजांना स्मरून शपथ घेतली की मी मराठा समाजाला न्याय देईल, आणि त्याप्रमाणे आज त्यांनी तो अध्यादेश काढला, त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. आता काय आहे की राम मंदिराचा एक विषय तुम्हाला माहिती आहे, बावीस तारखेला पूर्ण झाला.
नाही नाही दादा, मला पुन्हा जुन्या मूळ मुद्द्यावर आणायचंय. म्हणजे हे जे आंदोलन आहे जरांगेंचं, हे पॉलिटिकली मोटिवेटेड होतं, हे तुमचा थेट आरोप येतं,
शंभर टक्के राजकीय दृष्ट्या याच्याकडे पाहायला पाहिजे. आंदोलन करते प्रामाणिक आहेत का? प्रामाणिक आहेत. त्यांना आरक्षण पाहिजे का? आहे. परंतु त्यांचा वापर केला जातोय का या विषयाला संशयाला जागा आहे. आणि तशाच प्रकारचा आजचा निर्णय आलेला आहे अध्यादेश काढून की मुख्यमंत्र्यांनी स्वतःची प्रतिमा स्वच्छ करून घेतलेली
पण समाजाला खरंच काय मिळालं?
नाही. समाजाला काही मिळालं नाही, मिळणारही नाही. कारण दोन आहेत त्याच्यामध्ये. आपल्याकडं नव्वदला आरक्षण आलं, एक्क्याण्णवला जागतिकीकरण खाजगीकरण उदारीकरण आलं.
दादा, तुम्ही ह्या विधानावरून ट्रोल होऊ शकता, कारण गेली महिना दोन महिने आपण बघितलं, कोणी जर आंदोलनाच्या विरोधात बोललं तर भयंकर ट्रोलिंग सुरू व्हायचं, आणि आज त्याचा पीक पॉईंट आलेला आहे, तरी तुम्ही म्हणताय.
महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा.
मराठी विश्वभाषा संमेलन आपण इथे करतोय. अर्थात संपूर्ण विश्वातून प्रतिनिधी इथे आलेत हे पाहून आणखीन आनंद वाटला आणि शिक्षण मंत्र्यांचं आणि मुख्यमंत्र्यांचं विशेष आभार की अशा प्रकारचं व्यासपीठ आम्हाला आपण उपलब्ध करून दिलं. मराठी भाषा आपण जी चॅनलवर पाहतो, वेबसाईटवर वाचतो, डिजिटलला म्हणजे फेसबुकला असेल.